दीर का नाही बुलेट ठेवली की चार चाकी, चार चाकी झाली की बुलेट. ह्या गाड्याशिवाय गाड्याच बाबा घेऊनच जाईना. मला वाटतं आज चार चाकी घेऊन कुठं गेलाय दीर काय की. ही फाउंडेशन झालंय बघा, त्यामुळं मला वाटतं ह्यालाच गेलंय, इटा आणायचं गेलाय दीर वाटतंय. त्याशिवाय दीर पळत नाही कुठं. हा फोनवर बोलत होतं चुरू चुरू चुरू, मग काय माहिती येतोय येतोय, आलो आलो, हा थांबा थांबा, कुठं थांबा थांबा ना, आलं आलं आणि गेलो गेलो, मला काय कळना. पण मला जरा संशयच येतोय, कारण इटा आणायला, कारण आता बांधकाम तर फाउंडेशन होत आलंय आणि आता इटा जाणार ती, त्यामुळं आता का नाही मला थोडं नॅट लागलं तर चालेल. पण आता का नाही काट्या तोडती, काय म्हणते ती काटाड्या कसल्या तरी आपली चिलारीच्या ही, आणि वाटला टाकती नाही दगडं टाकती, पण वाटच बंद करते आज दिराची. त्याशिवाय दीर वटणीला येत नाही. काल बॅनर फुटलाय त्याच्यावरून तर कळलं पाहिजे त्या पुनमीला. नखरेच बोलती ना लय. मे बी ट्रॅक्टरला कोचा नाही गेली ती, बॅनर फुटला. मला बॅनर फोडायचा नव्हता, मला बॅनरच फोडायचा नव्हता, मला बॅनर फोडून का मिळायचं होतं? आ मला पाणी होत होतं ना त्यातनं भांडी घासायला, धुणं धुवायला, मला काय करायचं आहे बॅनर फोडून? पण ते चुकून फुटला तर म्हणते माझ्या वेळ मुद्दामून केली. कशाला बाया मुद्दामून कराय, मला कुठं नीट आलं या. आ त्यामुळे मी मुद्दामून काय केलं नाही, पण चुकीनं केलं, चुकून झालं, घडलं ते घडलं, घडं ना का, मला काय टेन्शन नाही. त्याशिवाय ते माणसं काय वटणीला येत नाही. ते मग फुटलं तर फुटलं, अजून एक दोन फुटाय पाहिजे होतं. पण लोकांच ट्रॅक्टर बचला तेवढा भर झाला. रागाच्या वैतागात दगड नाही उचलला तसा घातला दणाणून, ती बॅनरच कच झाला, फुटला डायरेक्ट. त्यामुळे गेली आज. आता आज काय करते, अजून स्वयंपाकच करते बाई मा. तर जाईल 12-1 वाजता अजून जनावर घेऊन जाईल ना का पाण्याला, आपलं का घेणं देणं. हा त्यासनी जनावर राखून हे करायचं आहे ना. पण मी बोकडं ऐकून देत नसते त्यासनी. बोकडं ऐकून देत नाही म्हणजे देतच नाही. काय ऐकून देऊ, येड आहे काय मी त्यासनी? हा ही घर बांधायची, इकडं झालं की तिकडं, तिकडं झालं की इकडं. हा आणि यांना पैसा काय बोकडाच्या ह्याच्यावर बांधते ती. मी देत नाही, पैसा देत नाही म्हणजे देत नाही. मी म्हणते आता जेवण तर केलं या, खाल्ली एक चपाती बरं का, मी खोटं सांगत नाही, पोरासनी घातलंय जेवायला. आता जाती दगड गोळा, नाही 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 नाही, जाती दगड गोळा करते कशाला, उलट काल दगड हे वारं तर सुटले फार फार डोळ्यात चालली बघ माती. हा इथं फेकली सगळी माती आणून डोळ्यात माणसाला बसाय येतंय का काय का काय. हा पण आता का नाही मी ही करते, दगडच फेकते वाटला, गच्च वाट भरते. एक गाडी कुणाची येते का ट्रॅक्टर येतोय. आता सिमेंट आहे पण व वीट आणाय गेले हे संशय मला पक्का आहे असं वाटतंय बरं का जरा जरा. मग आता हे नेमकं दीर गेलाय कुठं न कुठं नाही आपल्याला कसं कळणार? हा, गेलं तिकडे जाय ना का आपल्याला काय घेणं देणं नाही. हां, पण मी हिथं वाट अडवून ठेवणार म्हणजे ठेवणार. हा, त्या डे पोराचं जरा माहीत असेल ना की पोरं बी शाळेत गेली त्यामुळे पोराचं जर काम माहीत असेल, पण विचारावं तर लागणार आहे कुणाला नाही. लोकांची पंचायतीची हो अजून वाहनं जाते दुसऱ्याची आणि तिथंच मला लोक काढा आणि घाला आणि दगड उचला आणि करत बसावं लागेल. पण जेव्हा तर फोन तर येईलच की वाटत दगड टाकले रे काय म्हणते, जाऊन दगड टाकते लगेचच, नाहीतर चिलारीच्या काट्या फिट्या टाकते, वाटच बंद करते दिरायची. मग दीर स्वतःची गाडी घेऊन येतोय का मग त्याचं ट्रॅक्टर घेऊन येतोय का पिकअप घेऊन येतोय हे बी बादरणीला बघायचं आहे. हा, बादरणी बोलते तशी नाही, करून धावणार आता. आता मी करून धावते ह्यासनी दगड वाटच मुजवते आज. हं, आज वाट मुजवते म्हणजे मुजवते. आता मला लय टेन्शन आलंय. हा, पैसे नाही म्हणते ती, इकडं धरते ती वायसं, तिकडं बांधकाम धरते ती वायसं. हा, आणि बांधकाम धरून पाक येड्यागत केलं ह्यांनी. हा, लय म्हणजे लय येड्यागत गाणं केले. पैसा नाही पैसा नाही म्हणते ती, मुलूकभर काम काढते ती, काढते तीच काढते ती. किचन कटा बांधायचा म्हणते. हा, काही वाडे तू आधीच हाय वाळलीच आणि अजून उभं राहून राहून तुमचं न काय म्हणते ते पाय ना पाय वाळून जातील. मग म्हणशील नको बाया किचन कटा नसता बांधला तर परवाडला असता. आ, कशाला किचन कटा आणि करत बसती आज, त्यात मला 2 तोळ सोनं येईल, घे 2 तोळ सोनं मला. आ, का किचन कटात स्वयंपाक केला आणि असा बोहीवर स्वयंपाक केला आणि फरशीवर स्वयंपाक केला. अरे स्वयंपाक करून पोटातच घालायचं ना आपल्याला, जेवणच करायचं आहे, मग कुठं तर करायचंच आहे. उलट चुलीवरचं जेवण चांगलं लागतं खमंग. आ, आणि ह्यासनी गॅसवर करायचं आहे, किचन कटा करायचा आहे. अहो लय नखरा इथं, पण मी दिसते अशी आहे वी वाळली आहे, लय आगाव आहे, पण लवंगी मिरची कशी असते तशी आहे, अशीच आहे, पण बोलती फाड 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 फाड. तिला काय वाटतं मी ऐकल वी तिला. आ, मला लय टेन्शन आलाय, काय करायचं. हे मुदामून करते देव. आ, आणि माणसात बोलाय गेलं की इज्जत घालवते. आ, ह्यांची इज्जत का घालवायची राहिली आहे काय आता? आ, गेली काल तळ्याला बोंबलत बसली माझ्या नावानं. आ शिमगा पाडवा करत तिकडच बसली या. तर शिमगा झाला म्हणा बोंबलू नको माझ्या नावानं निसते आता. ये म्हणाव समोर तू तू मैदानाच ये आता. आता माझ्या घरातनं मला बाहेर काढायचे म्हणते. माझ्या घरातनं बाहेर काढाय अजून तर जन्मायच्या ती. आ जलामली नाही ती, अजून जन्मायच्या ती. मला कशी बाहेर काढते रे? कोण सकट मला बाहेर काढू शकत नाही या. मग बघू द्या कोण कुठून येत आहे ते मला बघायचं आहे. नवऱ्याच्या तर लय लय म्हणजे लय नखरा आहे. हा माझ्या वेळ आणली, मी आलो पाण्याला, असं केलं, फलानं केलं, बिस्तानं केलं, बरं झालं म्हटलं. त्याशिवाय माणसं वटणीला येत नाही तिला. हा दोघं दोघं जावा नाही तर चौघ जण जावा पाण्याला, मला काय घेणं देणं नाही. म्हणजे टेन्शन का बरं आणते ती? हे सगळं बांधकाम हे बांधायची काय गरज नव्हती. चांगलं घर पाडून टाकलंय आणि आता बांधत बसते ते. हा पाण्याचा हे पाण्याआधीच तर दुष्काळ पडलाय कसला. हा आता गावोगावी पाणी टँकर चालू झाले ते. हा आमच्याकडे बी होतोय असं काम केलं 15 दिवसाच्या आत बांधकाम हे पाण्याला बांधकामाला पाणी लागतंय. अजून त्यांना काय म्हणजे एखादा आणून टँकर पाणी वाटते, पण घरच बांधणार ना बादरीन. अशी आहे ती पुन्हा म्हणते तिला, कोण म्हणते ती? नवऱ्याला फुलवती, दिराला फुलवती. हा दिरा नवरा नाचतोय तिच्या शब्दावरच. भाऊजाई बोलली आणि बायको बोलली असेच करायचं. किचन कटा करायचा आहे. किचन कटा सपान बघू नको पुन्हा. अजून ही पूजी जिवंत आहे तवर किचन कटात सपान बघू नको. तुला हीच घर तयार होत नाही तर किचन किचन तर काय आहे? आ हीच घर पूर्ण करून दाखव हिंमत असली तुझ्यात तर. पण मी काय किचन कटान ही घर बी होऊन देत नाही. ए आता का नाही नुसती डासळत राहणार आहे, मानलंय ना डासळणार आहे नुसतं. आता पार घेणार आणि डासळत बसणार. पण आधी सगळेच्या आधी तर उठती आणि टापरी बांधते टकुरीला आणि दगड टाकते वाटला आणि त्याच्यावर ना काट्या टाकते. हा सकाळ सकाळ दीर बोंबलत गेलाय ना, जाऊ दे कुठं जाऊन जाऊन काय इटा आणा नाही सिमेंट आणाय गेला असेल. हं पहिल्याच चुकलंय ना माझं, आता चुकून देत नाही. आता बघ की म्हणावं या वाटलंच आहे माझ्या आता. कोण का असं ना सारखेला वारकर आहे. आता मी एकाला सकट मोहर समोर येऊन दे इथंच उतरून नाही म्हणजे घेऊनच येत नाही. त्या सांडीतच दगड टाकती पण तिथनं येत नाही ती. 4-5 जागेला वाटला टाकली का दगड, ए उचलून उचलून पाक गायलाच येतोय धीर. पुनमीला तिकडे जाऊन देत नाही, आडवीच पाडते तिला आता.